हॅलो, कसे आहात सगळे? तर आजच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आता बघा, आपण लेडीज ज्या असतो ना त्यांची सारखीच धावपळ चालू असते आणि ही धावपळ कमी करण्याचा किंवा धावपळ होऊ नये यासाठी आपण तेवढे प्रयत्नही करत असतो. आणि जेवढं आपलं दिवसभराचं रुटीन असतं ना त्या सगळ्यांमध्ये आपली सगळ्यात जास्त धावपळ होत असते ती सकाळी होत असते. कारण स्कूलला जाणारी मुलं असतात किंवा ऑफिसला जाणारी माणसं असतात किंवा कामाला जाणारी माणसंही असतात आणि त्या सगळ्यांचं आवरण्यासाठी आपल्याला काही ना काही करावंच लागतं. आणि त्याचसोबत आपल्याला आपला स्वयंपाक, भांडे जे काही असेल ते सगळंही आवरायचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचा टिफिन बनवायचा असतो. त्यामुळे सकाळी धावपळ होऊ नये म्हणून मी काही कामे अशी आहे जी संध्याकाळीच करून ठेवते. थोडीफार काय असेल ती तयारी करून ठेवते, कारण या सकाळची दुसऱ्या दिवशी आपल्यालाच मदत होत असते. पण सकाळची कामे सगळ्यांची सारखीच असतात असं काही नाही, त्यामुळे सगळ्यांची कामे वेगवेगळी असतात आणि सगळ्यांची संध्याकाळची तयारीही वेगवेगळी असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी रात्री झोपण्यापूर्वी काय अशी तयारी करून ठेवते जेणेकरून मला सकाळी घाई होत नाही किंवा जास्त टाईमही होत नाही. तर यामध्ये सगळ्यात पहिली तयारी म्हणजे रात्रीची जी जेवणानंतरची किंवा जेवणाची भांडे असतात ती पूर्ण घासून लावून देणे. भांडे जर तशीच ठेवली किंवा ती सकाळी घासली काय आणि आत्ता घासली काय ते तर आपल्यालाच करायचं असतं, त्यामुळे मी ते ठेवत नाही, रात्रीचंच आवरून किचन वगैरे आवरून ठेवत असते. आणि रात्रीच भांडे घासून किंवा किचन आवरून ठेवण्याचं सगळ्यात मेन कारण म्हणजे घरामध्ये झुरळं होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळं जर रात्रीच आवरून ठेवलं तर हे झुरळही होत नाही आणि आपलं कामही उद्यासाठी कमी होऊन जातं. त्यामुळे रात्री कितीही उशीर झाला तरी मी रात्रीची भांडे रात्रीच घासून आणि किचन ओटा आवरून झोपत असते. आणि त्याचा अजून एक फायदा होतो, दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण स्वयंपाक करायला येतो तेव्हा सगळं मोकळं आणि सुटसुटीत बघून आपल्याला पटपट काम आवरताना सुचतं पण. आता किचन ओटा आवरून झाल्यानंतर आणि भांडे वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर माझं पुढचं मेन काम असतं ते म्हणजे पूर्ण घराला झाडून घेणे. तसं तर रात्रीचं झाडू मारत नाही, पण जर रात्रीचा झाडू नाही मारला तर सगळीकडे कसं खरकटं सांडलेलं असतं आणि त्यामुळे लाल मुंग्या होण्याचे चान्सेस खूपच असतात. म्हणून मी पूर्ण घर झाडून तर घेते, पण तो केर मी बाहेर नाही काढत, मी दरवाजापाशीच गोळा करून ठेवत असते. ते झाल्यानंतर घरातल्या काही छोट्या मोठ्या वस्तू आहे जसं की चाव्या वगैरे हे सगळं मी जागेवर आणून ठेवते. नंतर मशीन वगैरे सगळं ते आवरून घेते. ते झाल्यानंतर मी दुसऱ्या दिवशीसाठी काय भाजी करायची हे आधीच ठरवून ठेवते. आता इथे मी आधीच भाजी ठरवली आणि वरती काढून ठेवली, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपला जो काही टाईम असेल काय भाजी करायचा तो वाचला जातो. आणि हा माझा खूप वेळेचा अनुभव आहे. मी ज्या दिवशी रात्री भाजी काय करून ठेवायची ना दुसऱ्या दिवशीसाठी हे ठरवून झोपत नाही ना, तर दुसऱ्या दिवशी माझा पूर्णपणे अर्धा तास यामध्येच विचार करण्यात निघून जातो.
त्यामुळे मी रात्री भाजी आणि नाश्ता काय करायचा हे रात्रीच ठरवून ठेवत असते. ते झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीसाठी जे काही कपडे घालायचे आहे ते मी सगळे वरती काढून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशीसाठी शोधाशोध होत नाही आणि लगेचच आपल्याला इझिली सगळं मिळून जातं. ते सगळं काम आवरतं तोपर्यंत माझ्या इकडे भांडेही सुकून जातात. त्यामुळे जे काही सुकलेले भांडे आहे ते मी लगेच मांडणीला लावून देते आणि जे काही लागणार आहे ते वरती काढून ठेवत असते, जसं की कढई, तवा, टिफिन हे सगळं. आणि माझं नेहमीचंच आहे, माझं कितीही रात्री जरी काम आवरलं तरी दुसऱ्या दिवशी वेदूला शाळेत सोडण्याच्या आधी माझी घाई होतच असते. त्यामुळे तिची काही बॉटल वगैरे जे आहे ना ते पण मी रात्रीच भरून बॅगमध्ये ठेवून देत असते, म्हणजे निघायच्या टायमाला ॲटलिस्ट आपल्याला तेवढा टाईम जात नाही किंवा आपल्याला लगेच तिला नेऊन सोडता येतं आणि काही धावपळही होत नाही. आणि सकाळी उठल्यानंतर माझं पहिलं काम हे टिफिन आणि नाश्ता बनवणंच असतं. त्यामुळे ही सगळी कामे जर मी रात्रीच आवरून ठेवली ना तर दुसऱ्या दिवशीसाठी खरंच मला अजिबात घाई होत नाही आणि याचा मला फायदा होतो. सो चला, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आपण भेटूया अशाच पुढच्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडतील ते नक्की मला कमेंट करून सांगा. सो मी तसे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. चला, बाय.